पुणे जिल्ह्यातील केळगाव येथे पंडिता रमाबाई मुक्ती या संस्थेने जुलै दोन हजार बावीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस या दरम्यान दोन हिंदू अनुसूचित जमातीतील अल्पवयीन मुलींना शिक्षणाचे आमिष दाखवून आपल्या संस्थेमध्ये नेऊन त्यांचे ख्रिश्चन धर्मात धर्मांतरण केले या मुलींना फसवणूक ख्रिश्चन धर्मात धर्मांतरण करायला लावले असल्याचा आरोप करत मिरजेत आंदोलन करण्यात आले हिंदू एकता आंदोलनाच्या वतीने मिरजेतील महात्मा गांधी चौकात हे आंदोलन करण्यात आले यावेळी निदर्शने करून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली या, या संस्थांवर गुन्हा दाखल केला असल्याचे आंदोलन करणाऱ्या हिंदू एकता आंदोलनाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले शिवाजीनगर पोलीस ठाणे पुणे येथे हा गुन्हा दाखल केलाय सरकारने कडक कारवाई करून ही संस्था ताबडतोब बंद करावी अशी मागणी देखील के यावेळी केली पंडित रमाबाई मुक्ती केंद्र कडेगाव तालुका दौंड जिल्हा पुणे इथे या रमाबाई मुक्ते विद्यालयात शाळा जी अनाथ आश्रमांची जी शाळा आहे त्या शाळेमध्ये हिंदूंच्या मुलींना खास करून अल्पहिंदू मुलींना शिक्षणाचे औषधोपचाराचे व नोकरीचे आमिष दाखवून ह्या शाळेमध्ये सहभागी करून घेतात ह्या शाळेमध्ये सहभागी घेतल्यानंतर त्यांना रोज येशूची प्रार्थना म्हणण्यास जबरदस्ती करतात जर म्हणला नाही तर तुम्हाला शाळेतून तुम काढून टाकण्यात येईल असा दम दिला जातो आहे मग या मुलींच्या शिक्षणाच्या खाली हा अत्याचार ह्या रमाबाई मुक्त केंद्रा मशीनमध्ये चालू आहे त्या मुलींना हे ये येशूदेवाचे रक्त आहे तुम्ही प्या म्हणजे तुम्हाला पापमुक्त मिळ मिळेल असे सांगितले जाते पण ते रक्त न देता त्यांना वाईन देतात व वैनमधून त्यांच्या जे वाईन पिल्यानंतर त्यांना जे धुंदी येते त्या धुंदीत त्यांचं हे धर्मांतर घडवून आणलं जातं आहे पण एखाद्या मुलीनं जर या धर्मांतराला विरोध केला तर त्या मुलीला त्या आश्रमशाळेतली भांडी धुणे धुणे जुने असे कडक शिक्षा देतात तिथं त्या कडक शिक्षेच्या यावर त्या मुलींचे हात एकेकांच्या सुलून त्या हिनं निघालेले आहेत हे डिसेंबर दोन हजार दोन हजार बावीसपासून ते जा जानेवारी एक डिसेंबर तेवीसपर्यंत हा प्रकार चालू होता ह्या विरुद्ध तिथल्या मुलीने आवाज उठून तिने पुणे जिल्ह्यामध्ये पुलीस प स्टेशनमध्ये ही केस दाखल केलेली आहे आणि ही केस दाखल झाल्यानंतर आम्हाला तिथनं आम्हाला मदत हवी आहे म्हणून हिंदू एकतांच्याकडं ह्या सगळ्या महिला कार्यकर्त्या आलत्या आणि त्यामुळं आम्ही आज हे धरणे आंदोलन इथं धरलं आहे की हिंदूंच्या कुठल्याही मुलीवर अत्याचार न करता जबरदस्तीनं धर्मांतर न करता त्यांना मुक्त ठे शिक्षणमध्ये ठेवावं आणि जर धर्मांतर करायला लागला यापुढं तर आम्ही हिंदू एकता आंदोलन ह्याच्यापुढे मोठं आंदोलन छेडल आणि या आंदोलनात ह्या धर्मांतराचा कायमचा बंदोबस्त केला जाईल असा आज ह्या हिंदू एकता आंदोलनच्या ते धरणे आंदोलनाच्या वतीने आम्ही इशारा देत आहोत